नमस्कार, या व्हिडिओत आपण पाहणार आहोत कॅन्डिडेटला आपण शॉर्टलिस्ट कसं करायचं आणि शॉर्टलिस्ट कसं पाहायचं आहे आपल्याला, जॉइनिंगसाठी शॉर्टलिस्ट कसं करायचं. आपण दोन प्रकारे शॉर्टलिस्ट करू शकतो, एक तर इंटरव्ह्यूसाठी आणि एक तर डायरेक्ट जॉइनिंगसाठी. तर इंटरव्ह्यूसाठीच्या प्रोसेस आधीच्या व्हिडिओत आपण पाहिलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जॉइनिंगसाठी शॉर्टलिस्ट कसं करायचं. इथे डाव्या साईडला यायचं, डाव्या साईडला शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट या टॅबला क्लिक करायचं. या टॅबला क्लिक केल्यावर मी असं एक पेज ओपन होतं. इकडे आस्थापनेचं नाव दिसतं, इथे 1 2 3 4 5 असं पेज दिसतंय. मी डायरेक्ट शेवटच्या पेजवर आलोय म्हणून इथे 41 ते 45 असे नावं दिसतं. प्रत्येक पेजवर 10-10 नावं दिसतात. तर मी या मुलाला शॉर्टलिस्ट करायचं आहे म्हणून मी लिस्ट ऑफ कॅन्डिडेट असतात आणि या कॅन्डिडेटमधून मला या 45 नंबरच्या ओके या कॅन्डिडेटला जॉईनिंगसाठी शॉर्टलिस्टेड करायचं आहे. तर मी उजव्या साईडला इथे आलो, ओके शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट, ओके इथे क्लिक करतोय. इथे क्लिक केल्यावर एक शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट म्हणून एक पेज ओपन होतं. याआधी आपण इंटरव्ह्यू कॉल याच्यासाठी शॉर्टलिस्टेड करताना पाहिलं होतं. आता आपण पाहणार आहोत जॉईनिंग कॉलसाठी शॉर्टलिस्टेड कसं करायचं. ओके, तर तिथे शॉर्टलिस्टेड टॅबला क्लिक केलं आपण नावासमोर, इथे आलो, इथे चेकबॉक्स असतो खाली, इथे चेकबॉक्सला क्लिक करून नावासमोरून इथे शॉर्टलिस्ट टॅबला क्लिक केलं आणि इथे आल्याबरोबर डेट सिलेक्ट केली. डेट सिलेक्ट करून टाइम टाकला. ओके, सिलेक्ट डेटमध्ये सिलेक्ट टाइम आणि लोकेशन, टाइम सिलेक्ट केला 11 AM आणि लोकेशन यवतमाळ आणि सबमिट केलं. सबमिट केल्यावर candidate has been shortlisted successfully असा एक मेसेज येतो आणि या ओकेला क्लिक करायचं आहे. ओके, बस बाकीची प्रोसेस याच व्हिडिओच्या समोर येईल पहा.